नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त आहे. चला आज आपण बनवणार आहे संडे स्पेशल काळा चिकन मसाला आणि तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की बघा आणि नक्कीच ट्राय करा. खूपच छान अशी होते काळा चिकन मसाला. तर त्याच्यासाठी मी इथे घेतला आहे चिकन. त्याच्यासाठी मी लावणार आहे हळद, गरम मसाला, धने जिरे पूड आणि मीठ. हे सगळं लावून आपल्याला 10 मिनटं ठेवायचं आहे चिकन साईडला. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. तर चला मी तुम्हाला दाखवते मसाल्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं. तर मी इथे घेतलेले आहेत कांदे. मी कांदे 3 यूज करणार आहे आणि टमाटो. तुम्हाला जेवढा मसाला पाहिजे, तुमचं जेवढं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी खोबरं इथं ऑलरेडी भाजून घेतलं आहे, फक्त मला आता कांदे आणि टमाटे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मी इथे कांदे आणि टमाटे भाजायला ठेवले आहेत गॅसवरती. आणि हे भाजताना सतत ह्याला खालीवरती करून सगळीकडून भाजतील अशा प्रकारे हे ह्याला ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भाजले आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजून घेऊ शकता. छानच असं काळा चिकन मसालाला कलर छान येतो. तो बघू शकता मी इथे बारीक कांदा कट करून घेतला. आता आपल्याला चिकनला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे तेल घेतलं आहे 2-3 चमचे आणि कांदा फ्राय करून चिकन शिजायला टाकणार आहोत. इथे मी चिकन सगळीकडे व्यवस्थित हलवून घेतलं आहे आणि आता आपण याच्यावरती प्लेट ठेवून प्लेटमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहे. हेच पाणी आपण नंतर ना आपण चिकनमध्ये घालणार आहोत. म्हणजे एक दोन्ही कामं एक साथ होतात आपली. तर चला आपण पुढे आपण मसाल्याची तयारी करूया. तर इथे बघा मी कांदा टोमॅटो हे भाजून घेतलं आहे. तर ह्याला मी बारीक कट करून मिक्सरमधून बारीक घ्यायचं. त्याच्यानंतर हा मी गरम मसाल्यासाठी सामान घेतलं आहे. हे सर्व आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे काय काय घेतलं आहे. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मी अद्रक, लसूण, खोबरं, कांदा, टमाटो हे सगळं एकत्र करून मिक्सरमधून बारीक वाटण करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणला किती छान असा कलर आला आहे आणि अशा प्रकारे आपलं वाटण तयार आहे. तर चला आता आपले चिकनसुद्धा शिजलेलं आहे. मी ते पाणी आणि पीस बाजूला घेतले आहेत. आता आपल्याला रस्स्याची तयारी करायची आहे. आपल्याला रस्स्याला फोडणी द्यायची आहे. तर चला आपण बघूया रस्स्याला फोडणी कशा प्रकारे द्यायचं. तर मी ते टोपामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवते आहे. तेल गरम झाल्यानंतर लाल मिरची पावडर, आपलं लाल तिखट हे सगळं पहिल्यांदा घालून छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला धने जिरे पूड, गरम मसाला आणि चिकन मसाला हा थोडासा घालून मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वाटण ॲड करणार आहोत.
तुम्ही बघू शकता आपलं वाटणसुद्धा मस्त असं भाजून झालं आहे आणि ह्याला छान असं तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून अजून छान असं त्याला परतून घ्यायचं आहे, कारण की खाली लागू नये याच्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे. बघू शकता. आता आपण जे चिकनचं पाणी साईडला ठेवलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि अशा प्रकारे आपला रस्सा रेडी आहे. आपला रस्सा आता रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये नमक ॲड करणार आहोत. आता आपल्याला सुक्कं चिकन बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी इथे बारीक कांदा कट करून घेतला आहे, त्याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मसाला ॲड करायचे आहेत. आणि बघू शकता आपल्या रस्स्याला छान अशी उकळी येत आहे आणि मस्त ना कलरसुद्धा छान आला आहे. तुम्ही बघू शकता कसं वाटतंय माझा काळा चिकन रस्सा, तर नक्की सांगा कमेंट करून. इकडे आपला कांदासुद्धा फ्राय करून झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता वाटण ॲड करणार आहोत आणि त्यालासुद्धा एक 5 ते 7 मिनटं छान फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लाल तिखट आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं आपल्या ह्याच्यानुसार टाकू शकतो. गरम मसाला, धने जिरे पूड हे सगळं ॲड करून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे 5 ते 7 मिनटं. आता आपल्याला चिकन ॲड करून ते मस्त असं सगळीकडून परतून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं चिकन सुद्धा छान प्रकारे शिजलं आहे. तर चला आता आपलं रेडी आहे काळा चिकन मसाला. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.